Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी संतोष तावरे ब्रेकिंग न्यूज लाईव्हमध्ये आपले स्वागत करतो. मित्रांनो, ह्या सर्व महिला तुम्ही पाहताय, महिलांचा महापूर पाहताय, परंतु मित्रांनो हा कोणता राजकीय कार्यक्रम किंवा राजकीय व्यासपीठ नसून आपली नाती आपली माणसं आपला परिवार ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष श्री महादेव लोंढे यांच्या फक्त एका मेसेजवर आलेल्या महिलांचा जनसागर आहे. निमित्त आहे सामूहिक रक्षाबंधनचे. खरंच आपली नाती आपली माणसं आपला परिवार ग्रुपचं करावं तेवढं कौतुक थोडंच आहे, कारण ग्रुपचे अध्यक्ष महादेव लोंढे व त्यांचे सर्व सहकारी रात्रंदिवस समाजकार्यासाठी झटत असतात. त्यांनी इंदापूर तालुक्यामध्ये प्रत्येक गावोगाव जाऊन ग्रुपच्या माध्यमातून हजारो महिलांना शासनाच्या विविध योजनांची माहिती वेळोवेळी देऊन योजनांचा लाभ मिळवून दिला आहे. योजनांचे फॉर्म देखील सर्व महिलांना मोफत देण्याचे काम हा ग्रुप करत असून या ग्रुपचे इंदापूर तालुक्यातूनच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून विशेष कौतुक होताना दिसत आहे. आपली नाती आपली माणसं आपला परिवार या ग्रुपची इंदापूर तालुक्यात गाव तिथे शाखा असल्याचे दिसून येते. तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा या सामूहिक रक्षाबंधनाचा एक स्पेशल एपिसोड.
पोपटरावजी शिंदे उपस्थित आहेत. आपलं नम्रपूर्वक सहर्ष स्वागत. सरवाडी ग्रामपंचायतीचे जिल्हा युवक उपाध्यक्ष सन्मान करण्यासाठी इंदापूर तालुक्यातून आज महिला भगिनी उपस्थित आहेत. सर्वांच्या आणि मामांना या ठिकाणी मामांना या ठिकाणी इंदापूर तालुक्यातील भगिनी राखी बांधतायत आणि असा हा आगळा वेगळा रक्षाबंधन, आपली नाती, आपली माणसं, आपला परिवार ग्रुपच्या वतीनं समाजासाठी झटणाऱ्या राखी बांधण्यासाठी.
या सर्व महिलांच्या कामाची पावती म्हणूनच हा महिलांचा जनसागर लोटल्याचे दिसून येते. या सामूहिक रक्षाबंधन कार्यक्रमासाठी प्रामुख्याने आमदार दत्तात्रय भरणे व विजय मामा शीत उपस्थित होते. जनतेची सेवा करण्यात तालुका अध्यक्ष जयवंत शिंदे, मार्गदर्शक भीमराव शिंदे, निरीक्षक बाळासाहेब डफळ, सचिव नामदेव सोनवणे बंडगर सर यांचंही मोठं योगदान लाभलं आहे. शिवाय ग्रुपच्या माध्यमातून जनतेची होत असलेली जनसेवा पाहून बाहुबली गवळी यांनी देखील जनतेच्या सेवेसाठी स्वतःच्या मालकीचा असणारा गाळा ऑफिससाठी विनामूल्य उपलब्ध करून दिला आहे. बाहुबली गवळी यांचे देखील जनतेसाठी तितकंच महत्त्वाचं योगदान आहे.
दादाचा हाय रॉयल कारभार, त्याच्या नजरेन होती भले भले गार.
D J Rajen in the mix.
ज्याच्या पुढं हाय फीका ऍक्टर बॉलिवूड पिक्चरचा,
ज्याच्या पुढं हाय पीक ऍक्टर बॉलिवूड पिक्चरचा.
असा डॅशिंग समाजसेवक आहे जनतेचा,
असा डॅशिंग समाजसेवक आहे जनतेचा.
असा डॅशिंग समाजसेवक.
आमदार म्हणजे आमचं गौरव असतं.
हा जे खऱ्या अर्थानं ती आपली नाती, आपली माणसं, आपला परिवार या ग्रुपच्या वतीनं मामांचा यथोचित असा मानसन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. पुष्पहार घालून मामांचा सन्मान या ठिकाणी होतोय. आमच्या भगिनींच्या शुभ हस्ते मामांचा सन्मान या ठिकाणी होतोय. मामांना विनंती आहे, सन्मानाचा स्वीकार करावा.
मामा आम्ही गेली एक दोन तीन वर्षापासून मी पण इंदापूर तालुका काँग्रेस कमिटीचा स- सचिव होतो आणि तिथं असताना अं, मला एक संजय गांधी निराधार योजनेच्या समितीच्या पदावर माझी अं, सदस्यपदी नियुक्ती झाली. आणि त्याच्या माध्यमातून काय केलं माहिती आहे का, आपण एक जनतेचं देणं लागतोय, तर अं, आपण गावोगावी एक कॅम्प घेतला की अशा अं, काही विधवा महिला असतील, काही निराधार असतील, काही अपंग बंधू भगिनी असतील, अशा श्रद्धेय वयोवृद्ध माता पिता असतील, यांच्या आपण गावोगावी भेट घेऊन त्यांना आपण संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळवून दिला. ते आपल्याला श्रीकांत पाटील तहसीलदार असतील, त्यांनी पण आपलं यो- मोलाचं योगदान दिलेलं आहे. अं, असे बरीच आपण अं, कामं केले आहेत. तर इथून अनेक कामं करत असताना आम्ही मामा एकही रुपया कोणाकडनं घेतला नाही, कोणत्या अधिकाऱ्याकडून घेतला नाही, काय नाही. स्वतः महिला भगिनींनी आम्ही वर्गणी गोळा करून आम्ही हा कार्यक्रम चालवतो मामा. की आम्ही ना कोणाला गाडी भाडं देत नाही आणायला, किंवा आम्ही कोणाला कुठं आम्ही दाखवत नाही. आम्ही फक्त जनसेवा ही जनसेवाच करतो. आणि जनसेवेला नाव जोडायचे असेल तर आम्हाला कळून चुकलं की फक्त मामाच देऊ शकतात. कारण कुणाच्या जरी कुटुंबामध्ये जर अ, अ, मृत्यू झाला तर मामा पहिले ते जाऊन जातात. मामाला जरी नाही झालं जाणं झालं जाणं झालं तर त्याचा प्रतिनिधी पाठवतात. याची मला जाणीव आहे. ही मा- माझ्या घरचं उदाहरण तुम्हाला सांगतोय, म्हणून मी मामाला आमंत्रित केलंय. गेल्या दोन हजार आठ साली आता पुणे सोलापूर हायवे रोडवर एक ऍक्सिडेंट झाला होता. काही प्रतिनिधी असताना तिथे आले नाहीत. काल पण माझ्या पोलीस पाटलांनी आत्महत्या केली होती, तिथं मामा रात्री बारा वाजता येऊन तिथे भेट दिली, मामा माझ्या घरी येऊन गेले. तर म्हणजे आम्हाला एवढा मोठा आधार वाटला. तुमचं पैसे पाणी नको आम्हाला, आम्हाला फक्त तुमचा आधार द्या. आणि आधारच आम्ही आधार मागण्यासाठी मामा तुमच्या सो- आम्ही सोबत आहेत.
भविष्यात देखील राहू. फक्त आम्हाला मामा काय करा फक्त माहिती आहे का, आमच्या छोटीशी मागणी आहे की आम्ही आजपर्यंत ऑफिसच्या माध्यमातून आम्ही जे काय महिला व भगिनींना जे काही शासन स्तरावर योजना देत असतो त्याचे फॉर्म काढत असतो, त्यासाठी आम्हाला एक झेरॉक्स मशीन द्यावा, कॉम्प्युटर किंवा लॅपटॉप द्यावा आणि थोडीफार कागद द्यावी. एवढ्याने आमच्या महिला भगिनीच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो. आणि माझ्या महिला भगिनीच्या आपल्या महिला भगिनीच्या ज्या काही अडचणी असतील शासन स्तरावर, आता इंदापूर तालुक्यामध्ये तर काय अधिकारी वर्ग मामा खरंच तुमचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे की मामा तुम्ही इंदापूर तालुक्यामधील अधिकारी वर्ग झाला ना तर तुमचं ते मनापासून मी कौतुक करतो. एकही अधिकारी आमचं काम अडवत नाही, कारण इंदापूर तालुक्यामध्ये जर अधिकारी आमचा कुठलाच चांगला आमचा अधिकारी असतो तर ते लोकप्रतिनिधी हातामध्ये असतं. त्यामुळे आम्हाला मामा एकही वेळा आम्हाला रास्ता रोको उपोषण आंदोलन करायची वेळ मिळाली आलेली नाही. का तर तुमचं सक्त सूचना अधिकारी आहे की माझ्या महिला भगिनीची कामं न विना त्रास विना त्रास देता कामं झाले पाहिजे. म्हणून मी आजपर्यंत जे कामं केले ते आज माझ्या मामाचा आशीर्वाद असल्यामुळे मी आज एवढ्या महिला भगिनीची मी आपण कामं करू शकलोय, किंवा मामाचा आशीर्वाद असल्यामुळं. इथून पुढे मामाचा आशीर्वाद राहावा एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो. आपण मध्यंतरी देखील बीडीओंच्या विरोधात काही लोक बसले होते उपोषणाला, त्यांचं समर्थन करण्यासाठी आपण दोन अडीचशे महिलांनी त्या उपोषण करताना हाकून लावलं होतं. कारण अधिकाऱ्यावर जर असा हल्ला होत असेल तर तो खूप निंदनीय आहे. असा अधिकाऱ्यावर हल्ला नाही झाला पाहिजे, त्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित आलं पाहिजे, त्या अधिकाऱ्याचा निषेध केला पाहिजे आणि त्यांना त्या त्या मार मारेकऱ्याला तत्काळ सजा झाली पाहिजे. आता यानंतर आम्ही एवढं बोलतो, मी माझं प्रत्येक संपवतो. जय हिंद.
उपस्थित सर्व आमच्या बहिणी, आपली नाती, आपली माणसं, आपला परिवार. खरंच मला आज एक आज मला एक आनंद आहे. आमचे महादेवराव लोंढे साहेब माझ्याकडे आले होते, आम्ही भेटलो आणि त्यांनी मला सांगितलं की आमच्या बहिणींचा कार्यक्रम आहे, तुम्ही या कार्यक्रमाला आलं पाहिजे. आणि शेवटी खरंच माणसाची किंमत कधी कळते, स्वतः एखादा प्रत्यक्षात काही गोष्टी पाहिल्या, मला वाटलं याला ते निमंत्रण दिले म्हणले आपलं काहीतरी असेल. आणि आज मी खरंच सांगतो बहिणींनो, तुमचा आभार मानतो, असल्या भर उन्हात तुम्ही सगळे दिलेत हजर आहात. मी नक्की आमच्या महादेवराव लोंढे आणि त्यांच्या सगळ्या कंपनीने, बागल साहेब तुम्ही सगळे आता सर तुम्ही सगळ्यांनीच, मेजर साहेब सगळ्यांनीच काहीतरी आमच्या बहिणींसाठी एक तुमच्या सगळ्यांचं कुठेतरी योगदान आहे. इथं लय मोठ्या घरातल्या मोठ्या फॉर्च्युनर घरातल्या नाहीत, ह्या आज ज्या आमच्या बहिणी हजर आहेत ह्या गरीब, शक्यतो गरीब जास्त घरातल्या हजर आहेत. की जी महिला आणि मला माहित आहे, श्रीमंत बहिणीपेक्षा गरीब बहिणीचं जे प्रेम असतं ते प्रेम वेगळं असतं, माया वेगळी असते. शेवटी बहीण ती बहीण असते, आई ती आई असते, लेक ती लेक असते. याची कल्पना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आली म्हण कुठेतरी पुढे कुठेतरी निवडणूक आल्यानंतर कुठं माणसं कशी चार महिने तीन महिने लोकांना नमस्कार करतात, तसं मी कधीही माझ्या आयुष्यामध्ये केलेलं नाही. ज्या दिवशी निवडणुकीचा निकाल लागला ते दुसऱ्या दिवशी निवडणूक आहे याप्रमाणे पाचही वर्ष बिगरी सारखं तालुक्यामध्ये फिरतो, लोकांच्यात जातो, गरिबांच्यात जातो. गरिबांची दुखणी काय, अडचण काय, मी म्हणणार नाही की माझ्याकडून सगळीच कामं होतील, कमी सगळी तुमची सगळी कामं केली. जी कामं होणे गरजेचं आहे, जी कामं माझ्याकडून होऊ शकतात ती कामं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे या तालुक्याची सेवा करण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी प्रयत्न केलेला आहे. मी कधीही जवळचा, लांबचा, जातीचा, पातीचा, गटाचा, पक्षाचा कधी विचार केला नाही. येणारा माणूस काय, त्याचं काम काय, त्याचं काम मी म्हणणार नाही बायको सगळीच कामं होतील, पण त्या माणसाला कशी मदत होईल त्याची दखल घेऊन त्याला निश्चित प्रकारे त्याचं काम कसं मार्गी राहील यासाठी माझा प्रयत्न हा निश्चित प्रकारे राहिलेला आहे. पुण्यामध्ये दवाखान्यासाठी एक माझा मी सेपरेट माझ्या पैशाने माणूस ठेवलेला आहे, काय निवडणुकीपुरतं ठेवलेलं नाही. मुंबईला एक माणूस ठेवलेला आहे की त्यातनं जेणेकरून सगळ्यांची काम होणार, पण जेणेकरून तालुक्यातल्या गरीब रुग्णांना, गरीब पेशंटला त्याचा फायदा व्हावा. एखादी सासूरवासी आमची एक कुणाची तरी आई असते, कुणाच तरी लेक असते, किंवा कुठली तरी एक सासूरवासीन बहीण असते. जी बहीण सासूरवासीन बहीण सासऱ्याला चुकून, नवऱ्याला चुकून, सोन्याचं किडूक मुडूक स्वतःच गहाण ठेवून विकून मोडून ती बहीण दवाखान्याचं बिल देणारी कोण असते हो? मेडिकलचं बिल देणारी कोण असते? तिला वाटतं माझा भाऊ बरा व्हावा, माझी आई बरी व्हावी, माझे वडील बरे व्हावेत, ही त्या बहिणीची इच्छा असते. त्यामुळे मी नेहमी म्हणतो, महिलेचं प्रेम हे वेगळं असतं रे बाबांनो. नेहमी आपण सगळेजण हजर आहात, नेहमी आयुष्यामध्ये एक लक्षात ठेवा, आपल्या आई वडिलांचा, सासू सासऱ्यांचा मान सन्मान ठेवा. प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते, आमच्या वाट्याला जे दुःख आलं, आमच्या वाट्याला जे अडचणी आल्या, आम्हाला जी संकट पडली ते आमच्या मुलाच्या मुलीच्या वाट्याला येऊ नये, हेच त्यांचं आई वडिलांचं स्वप्न असतं रे बाबांनो. त्या आई वडिलांना कधी दुखू नका, त्यांचा मान सन्मान ठेवा. ज्या वेळेस या जगातून तुमचे आई वडील निघून जातील ना, त्यावेळेस तुम्हाला तुमच्या आई वडिलांचं महत्व कळेल रे बाबांनो. त्यामुळे नेहमी त्यांचा जीवनपणी जेवढं त्यांच्यासाठी तुम्हाला जेवढं काय करता येईल तेवढं करा रे बाबांनो. त्यासाठी आई वडिलांनी इतकं देव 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 आणि देवी कुठलीच मोठी नाही. लांब कुठं बालाजीला जायची गरज नाही आहे, लांब कुठं वैष्णवीला जायची गरज नाही रे. अरे तुमच्या घरात तुमचे आई वडीलच तुमचा देव आणि देवता आहेत. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, त्यांच्याकडून तुमच्या तुमच्या आई वडिलांची जेवढी सेवा करता तेवढं करण्याचा प्रयत्न करा. मी नेहमी लोकांना सांगतो, एक नेहमी लक्षात आयुष्यामध्ये ठेवा, आपल्याला कुणाचं चांगलं करता आलं नाही तरी ठीक आहे, परंतु आपल्या बोलण्यानं वागण्यानं कुणाच तरी वाईट होईल, कुणाचं मन कुणाचं मन दुखवल, कुणाच तरी संध्याकाळची झोपमोड होईल, असं आयुष्यामध्ये कधीही करू नका. हे जीवन खूप सुंदर आहे. या सुंदर आयुष्यामध्ये, या आनंदी आयुष्यामध्ये नेहमी एक लक्षात ठेवा, आपल्याकडून जेवढा लोकांना आनंद देता येईल तेवढा देण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी केला पाहिजे. आज तुम्ही बहिणी आज इथं उन्हात, मला मी पण माणूस आहे, मला पण भावना आहे, मला पण कळतं, आज एवढ्या भर उन्हात तुमच्या नातीगोती, तुमचं खरंच तुमच्या टीमचं तुम्ही काहीतरी तुम्ही काहीतरी दिल्याशिवाय, ह्यांच्याकडून उपयोगी पडल्याशिवाय ह्या बहिणी एवढं येणं सोपं नाही रे बाबांनो. आणि तुमचं तरी काय रे बाबांनो, ही सुद्धा माणसं गरीब आहेत, म्हणजे ही सुद्धा माणसं सगळी एवढी मोठी नाहीये, हे पण तुमच्यासाठी प्रयत्न करतायत, ही संघटना प्रयत्न करताय. मी एवढंच तुम्हाला सगळ्यांना संघटनांना सांगतो, शेवटी एक लक्षात ठेवा, आपण जेवढं प्रेम देऊ, आपण जेवढं लोकांच्या उपयोगी येऊ तेवढं प्रयत्न शासनाच्या वतीनं तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, लाडकी बहीण पैसे मिळाले का तुम्हाला? जर हात वर करा, आणि राहिले असतील ते पण मिळतील. तुमचं काय वय जास्त दिसतंय, जास्त झालं तर त्याला पण दुसरी स्कीम आहे. तुम्हाला लाडकी बहीण झाली, गॅसचं गॅसचं केलं का नाही अजून? गॅसचं करून घ्या, तीन गॅस फ्री फुकट. लाडकी लेक माहिती का? लाडकी लेक, लाडकी लेक आता सरकारने लाडकी लेक तुमच्यासाठी आणलेली आहे. लाडकी लाडक्या लेकच्या माध्यम स्कीमच्या माध्यमातून मुलीचा जन्म झाला की सरकार तुम्हाला पाच हजार रुपये देणार आहे. मुलगी पहिलीत गेली सहा हजार रुपये देणार आहे. मुलगी सहावीत गेली सात हजार रुपये देणार आहे. मुलगी अकरावीत गेली आठ हजार रुपये देणार आहे. आणि मुलगी मुलीचं वय अठरा वर्ष पूर्ण झालं की पंच्याहत्तर हजार रुपये देणार आहे. साधारणतः एक लाख एक हजार रुपये प्रत्येक मुलीमागे सरकार देणार आहे. ह्याचा उद्देश काय आहे आमचा? ह्याचा उद्देश एकच आहे, मुलगा मुलगी हा भेदभाव केला नाही पाहिजे. अरे तुम्ही पण आई आहात, तुम्ही पण लेक आहात, तुम्ही पण बहीण आहात, मग कशासाठी हा भेदभाव करता? हा मुलगा मुलगी भेदभाव कशासाठी करता? मी तर नेहमी म्हणतो, मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी. श्रावण बाळ योजना असेल, तुम्हाला तर सगळं तयार आहे. संजय गांधी निराधार असेल ना, बाकी तुमच्या मला वाटतं तुमच्या नातीगोती टीमला काय काय स्कीम सांगायची काय मला वाटत गरज नाही. आणि बहिणींच्या अपेक्षा लई नाही, त्यांची कामं छोटी छोटी आहेत. त्याच गरीब बहिणीला किंवा भावाला आमच्या नुसतं एखादं काम बारीक जर केलं तर ही माणसं आपल्याला आयुष्यभर विसरत नाही. त्यामुळे गरिबांची सेवा हीच ईश्वर सेवा. गरीब माणसाला तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. लोंढे साहेब काळजी करू नका, तुमचं ऑफिस जेवढं वाढेल ना तेवढी दगड मारणारी संख्या जास्त होईल, तुम्ही एक लक्षात ठेवा.
कधी विचार करू नका कोण दगड मारतोय, कोण नावं ठेवतोय. शेवटी लोक वेडी नाहीत. लोक ज्या झाडाला फळ आहे दुसऱ्या झाडाला फळ नाही, लोक ज्या झाडाला फळ आहे त्याला दगड मारतील. त्यामुळे कधी आयुष्यामध्ये विचार करू नका. तुम्ही एक म्हणा, माझीच सून लय चांगली आहे, माझीच मुलगी लय चांगली आहे, हे विचार करा. तर तुम्हाला काय असं दिसून लय बांगला डॉलर काय नाही, बांगला बिंगला नाही, आपली झोपडी लय चांगली. त्या सुनेला लेकीचा दर्जा द्या आणि सुनांना सासूला आईचा दर्जा द्या. माझ्या आयुष्यामध्ये आम्हाला अनेक मंडळी भेटतात, अनेक बहिणी आमच्या सगळ्या बाकीच्या गोष्टी भेटतात, पण आज जी मला समोर असलेली माणसं आहेत ना, ही खरंच जीवाभावाची आणि माझी माणसं मला भेटल्यासारखं आज तुम्हाला सगळ्या माझ्या बहिणी मला भेटल्यासारखं झालेलं आहे. त्यामुळं आज हा खूप चांगला कार्यक्रम, मला काय माहिती एवढा कार्यक्रम आणि असं काय, मला वाटलं आपलं कुठेतरी हेच. त्यांचा फोन आले मला, म्हणले असं जर रक्षाबंधनाचा कार्यक्रम आहे, मला वाटलं दहावीस जण आपल्या कुठेतरी येत्याला बहिणींना आपलं आपलं कुठेतरी ऑफिसमध्ये बसायचं आणि आपलं हे जरा ऑफिस पण मला बघायचं होतं. आणि तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्हाला तुमच्या ऑफिसला तुम्हाला काय ताई ताई आणि माझ्या एक मिनिट कुठे माझ्या बहिणींचं ऑफिस आहे ना, त्यामुळे बहिणींना हा भाव कमी पडून देऊ शकतो का? हा भाव कमी पडून देईल का? त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. हे पण तुम्हाला सांगतो, कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो, तुमचा सक्का मामा तर तुमच्या बरोबर आहेच, पण हा भरणे मामा पण तुमच्या सगळ्यांच्या बरोबर आहे. हे पण आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या सगळ्या बहिणींना सांगतो. आणि आज माझ्या ह्या गरीब बहिणी उन्हातानात बसतायत, आज एवढ्या उन्हातानात माझ्या बहिणी माझ्या आज रक्षाबंधनाच्या निमित्तानं इथं आलेत, त्याचा निश्चित प्रकारे एक मला संध्याकाळी झोपताना एक समाधान मिळेल, एक चांगली झोप लागेल की माझ्या एक गरीब बहिणींनी, एक कष्ट करणाऱ्या बहिणींनी मला आज माझ्या बहिणींनी मला राखी ही बांधली. मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मामाने आमच्यासाठी चांगलं काम केले आहे आणि करतील आणि करणार आहेत, म्हणून तुमचा एक ट्रॉफी सत्कार करतील. महिला भगिनी स्वीकार करावा एवढ्या अपेक्षा करतो.
आपली नाती आपली माणसं आपला परिवार ग्रुपच्या वतीने तालुक्याचे कर्तृत्ववान आमदार श्री दत्तामामा भरणे यांचा सत्कार आपली नाते आपले माणसे या ग्रुपच्या सगळ्या महिला अधिकारी करत आहेत.
नमस्कार महिला भगिनींनो, तुम्ही एवढा उन्हात इथं बसलाय त्याच्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आपली माणसं आपल्या ग्रुपच्या वतीनं. खूप त्रास होतोय तुम्हाला, सगळ्यांना दिसतंय. मी स्वतः जाऊन आतमध्ये बसून परत बाहेर आले आणि तुम्ही मामांचं एवढं छान स्वागत केलं त्याच्याबद्दल धन्यवाद.
तालुक्याचे आमदार दत्तामामा भरणे यांच्या राजकीय क्षेत्राची फुलबाग अशी फुलत राहू ही ईश्वरचरणी प्रार्थना करते.
सर्वांसाठी अल्पोपहाराची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. फराळाची आज एकादशी आहे ना. लोंढे साहेब, सर्व महिलांसाठी त्यांच्या कुठल्या अडी अडचणी असतील तर त्या अडी अडचणी सोडवण्याचं काम या ठिकाणी करतायत. आपला भाऊ आपल्या तालुक्याच्या विकासासाठी ज्या काय आपल्या तालुक्यामध्ये आपल्या गावामध्ये योजना आणता येतील त्या योजना आणण्यासाठी रात्रंदिवस पायाला भिंगरी बांधल्यासारखं पळणारा हा माणूस, आणि आज अशा व्यक्तिमत्वाचा आपली नाती, आपली माणसं, आपला परिवार या ग्रुपच्या वतीनं सन्मान चिन्ह देऊन आमच्या भगिनींनी सन्मान केलेला आहे.
आपली नाती आपली माणसं आपला परिवार या ग्रुपच्या वतीने आम्ही महिलांनी स जो कार्यक्रम ठेवला होता त्या कार्यक्रमाला आपले मामा उपस्थित राहिले आणि त्यांनी त्या वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानते आणि त्यांनी असंच आमच्या सदैव पाठीशी उभं राहावं अशी मी त्यांना विनंती करते आणि माझे दोन अक्षर संपवते.
माझ्या बहिणींना एक विनंती बरं का, एक ते काळ्याप्पा संसर्जित तुम्ही उन्हात बसल्यानंतर सहज ते माझ्याकडे आले, मला त्यांनी विचारलं, मामा एवढ्या उन्हात बहिणी आल्यात त्या, मी काय देऊ का? ते मोठे व्यापारी आहेत आणि मोठे दुकानदार आहेत, तर त्यांनी स्वतः तुमच्या सगळ्या बहिणींसाठी, मला वाटतं आता तुम्ही जागेवर कोणी उठू नका, बहिणींसाठी मला त्यांनी साड्या दिल्या, जरा साड्या त्यांचा सत्कार करा जरासा. काळ्या याकडे पण संसर्जित मोठा व्यवसाय त्यांचा आहे, प्लस ते मोठे शेतकरी, आणि तुमच्या बहिणीला उन्हात त्यांना ते बघून त्यांनी तुमच्या बहिणींसाठी त्यांनी आज तुम्हाला सगळ्या बहिणींना साड्या दिल्या, त्यांचं सगळ्यांना आपण टाळ्या वाजवून त्यांचं सगळ्यांनी आप्पांचा सत्कार करूया. जागा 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 कुठं जागा.
बहिणींसाठी खरं तर या साड्या आणलेल्या आहेत. काळे आप्पांचा सन्मान, आप्पांनी साड्या आणलेल्या आहेत, आप्पांचा सन्मान या ठिकाणी मामांच्या आणि साहेबांच्या शुभ हस्ते होतोय. विनंती आहे की आपण सन्मानाचा स्वीकार, एक फोटो काढा, घ्या. एका सुद्धा महिली महिला भगिनीने उठायचं नाही जागेवरून. तुम्हाला अल्पोपहार सुद्धा
तसेच विविध क्षेत्रातील अधिकारी कर्मचारी यांनीही उल्लेखनीय काम केल्यामुळे त्यांनाही ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. अवसरीचे पशुवैद्यकीय डॉक्टर नागेश शिंदे यांनाही ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित केले आहे.
शेळके भाऊसाहेबांचा सन्मान या ठिकाणी होतो. जोरदार टाळ्या वाजवा.
तसेच आपली नाती आपली माणसं आपला परिवार ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष श्री महादेव लोंढे व भीमराव शिंदे यांनाही उपस्थित महिलांनी राख्या बांधल्या.
D J Rajen in the mix.
ज्याच्या पुढं हाय फीका ऍक्टर बॉलिवूड पिक्चरचा,
ज्याच्या पुढं हाय फीका ऍक्टर बॉलिवूड पिक्चरचा,
असा डॅशिंग समाजसेवक आहे जनतेचा,
असा डॅशिंग समाजसेवक आहे जनतेचा,
असा डॅशिंग समाजसेवक आहे जनतेचा, असा डॅशिंग समाजसेवक आहे जनतेचा.
शेवटी कार्यक्रम संपल्यानंतर श्रावणी एकादशीचा योग आल्याने उपस्थित महिला भगिनींना फराळ खिचडी व केळी खाण्यासाठी देण्यात आली.
ज्याच्या पुढं हाय फीका ऍक्टर बॉलिवूड पिक्चरचा,
ज्याच्या पुढं हाय फीका ऍक्टर बॉलिवूड पिक्चरचा,
असा डॅशिंग समाजसेवक आहे जनतेचा,
असा डॅशिंग समाजसेवक आहे जनतेचा.
असा डॅशिंग समाजसेवक आहे जनतेचा, असा डॅशिंग समाजसेवक आहे जनतेचा.